नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, सर्वांना स्वामी समर्थ महाराज यांच्या येणाऱ्या प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी समर्थ महाराज तुमच्याकडून खूप सारी सेवा करून घेऊ देत आणि तुम्हाला त्याचे फळ देऊ देत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. स्वामींचा आजचा हा मौल्यवान संदेश खास तुमच्यासाठी स्वामींनी या मार्गातून पाठवला आहे. स्वामी म्हणतात की बाळा, आता त्या गोष्टी विसरून तू नवीन आयुष्याला सुरुवात कर, ज्याने तुला मागील आयुष्यात खूप त्रास दिला आहे, ज्यामुळे तू माझ्यापासून दूर गेला होतास. स्वामी तुम्हाला सांगतात की बाळा, माझी इच्छा आहे की तू येणाऱ्या दहा दिवसामध्ये स्वामींची मनातून आणि अंतःकरणातून तुला जमेल त्या पद्धतीने सेवा करावी. तुम्ही जर त्यासाठी तयार असाल तर होय स्वामी, मी त्यासाठी तयार आहे. माझ्याकडून तुम्ही जितकी जास्त होईल तितकी सेवा करून घ्या आणि मला तुमच्याजवळ जागा द्या अशी प्रार्थना करा. स्वामींवर तुम्ही लक्ष केंद्रित करा आणि विश्वास ठेवा की तुमचा विश्वास तुम्हाला स्वामींपर्यंत जाण्याची शक्ती नक्कीच देईल. आणि दुसऱ्याच्या गोष्टीत अडकून पडण्यापूर्वी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की या जगात कोणीही कोणाचं नाही. हे जग फक्त स्वार्थी आहे. जे स्वार्थ आहे त्यातच त्यांचा अर्थ आहे. ज्यांना तुमच्याकडून काहीतरी मिळत आहे तेव्हा ते तुमच्याकडे येतात. या जगात काही अर्थ नसतो तेव्हा ते तुम्हाला सोडून जाते. तेव्हा माझ्या मुला, आता कोणावरही विश्वास ठेवू नकोस, कारण येणारा काळ तुझ्यासाठी खूप सुवर्णकाळ आहे. त्या काळामध्ये तू माझे मूल आहेस हे मला सिद्ध करून दाखव आणि तुझा माझ्यावरती विश्वास आहे, तू नक्कीच मला सिद्ध कर. तुम्हाला ज्या दुःखांना सामोरे जावे लागले ते तुम्हाला आधीच मिळाले आहे. तुमचा स्वतःवरचा विश्वास ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. माझा हा शेवटचा संदेश असे समजू नकोस, कारण तुझ्या जीवनात तुला मार्गदर्शन करण्यासाठी मी वेगवेगळ्या मार्गाने येत आहे. तुला ते कधी ओळखायला येते तर कधी ओळखताही येत नाही. तुमच्या आयुष्यातील त्या वाईट लोकांपासून मी तुम्हाला सावध करत आहे, जे तुमच्या आजूबाजूला जणू तुमचेच आहेत आणि तुमच्यावर प्रेम करतात असा आव आणतात, पण मधल्या आतून ते तुमचा नाश करत आहात. तुम्ही जिथे आहात तिथेच तुमच्यासोबत ते राहून तुमच्या यशस्वी जीवनामध्ये घाला घालतात.
स्वामींचा तुम्हाला आशीर्वाद आहे की तुम्हाला त्यापासून मी दूर ठेवत आहे आणि तुम्हाला आयुष्यात हवे ते सुख देणार आहे, ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नव्हती. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला यश, विपुलता आणि चांगले आयुष्य भरभरून देत आहे. बाळा, सुख समृद्धी अनुभवण्याची सुरुवात तुमची झाली आहे. तुमच्याकडे आता सहज सामावतील इतक्या शक्ती आणि इतक्या कल्पना मी देत आहे. तुमची संपत्ती आता मी वाढवत आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहे की बाळा, मला माहीत आहे की तुम्हाला तुमच्या उत्तम आरोग्याची, पैशाची आणि कुटुंबाची अतोनात काळजी वाटते. त्यामुळे तुम्ही वेळ तुमचा फक्त तुमच्या मेहनतीमध्ये घालवत आहात. तुम्हाला सेवेमध्ये वेळ मिळत नाही. पण घाबरू नकोस, तू फक्त माझे नामस्मरण करत राहा. ज्या परिस्थितीत आहेस तिथे मला आठव, मी तुझ्या सोबतच आहे. फक्त तुझे कर्म हे नेहमी सत्कर्म ठेव, वाईट कृत्य करू नकोस आणि कधीही तुझ्यापासून कोणाचे मन दुखावणार नाही याची काळजी घे. आता येणारे पुढील आशीर्वाद तुझ्यासाठी अनपेक्षित असतील. तू आता प्रार्थना करत असताना मी सर्व काही ऐकत आहे. खूप लवकरच तुझ्या चांगुलपणाने तुम्हाला आलिंगन दिले जाईल आणि देव म्हणतो, मी तुम्हाला खूप प्रेम, शांती आणि चमत्कार पाठवत आहे. त्यांना स्वीकारण्यासाठी तुमचे हात उघडे ठेवा आणि आता मला आलिंगन द्या. येणाऱ्या दहा दिवसात तुम्ही आणि मी एकरूप होऊन जाणार आहोत. बाळा, माझ्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेव आणि तुझे आयुष्य चमत्कारामध्ये बदलताना पाहून घे. कारण मी असा देव आहे जो तुमच्या अपेक्षेचा कधीही भंग होऊ देत नाही. तुम्ही ज्या गोष्टीसाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहात ती गोष्ट मी कधीही वाया जाऊ देत नाही. तुम्हाला असे वाटत असेल की तुम्हाला केलेल्या प्रार्थनेचे फळ लगेच मिळत नाही, पण बाळा, मी तुला कुठलीही गोष्ट अशी सहजासहजी देत नाही. तू ज्या गोष्टी मागत आहेस त्याचा मी पूर्णपणे विचार करून तुझ्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे, तुझे भविष्य कशामध्ये सुखात जाईल आणि कुठे दुःखात जाईल याचा विचार करूनच मी तुला सर्व गोष्टी देत आहे. आता तुझा मार्ग मी मोकळा करत आहे. मी तुमचा आता दाता आहे, तुमचा संरक्षक आहे. तुमचे जीवन, भविष्य आणि कुटुंब माझ्या हातात आहे. माझे प्रेम तुम्हाला व्यापून टाकत आहे आणि तुमची उपस्थिती माझ्यासाठी शक्तिशाली मार्ग बनवून येत आहे. मी तुझ्यासाठी बोलण्याची वाट पाहत होतो, परंतु आज या मार्गाने मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू माझा प्रिय भक्त आहेस, म्हणूनच माझे शब्द न शब्द तुझ्या कानी पडत आहेत. आता तुझ्यावर मी भरभरून प्रेम करत आहे. तुझे अंतःकरण मी आता प्रेमाने भरून सोडत आहे. तू तुझे असणारे प्रेम आत्मविश्वासामध्ये बनवून ठेव. तुम्ही जरी मला तुमच्या डोळ्यांनी पाहू शकत नसले तरी तुम्ही मला अनुभवू शकता, माझ्यावर विश्वास ठेवू शकता आणि तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या कुटुंबाच्या जीवनात मी जे चमत्कार करू शकतो त्यावर विश्वास ठेवू शकतात. मला तुझा हात द्या आणि मला धीराने आणि हळुवारपणे प्रेमाच्या मार्गावर मार्गदर्शन करू द्या. जिथे माझी इच्छा राज्य करते तिथे कधीही संकटांना मार्ग दिसत नाही आणि संकटे तुझ्या जवळही भरकटत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की तुमचा देवावर विश्वास आहे, तुमचे देवावर प्रेम आहे, म्हणून तुमच्यासाठी आश्चर्यकारक अशा गोष्टी तुमच्या वाट्याला येत आहेत. तो आराम आणि आनंद आणण्यासाठी तयार आहे. आपण एक प्रिय मूल आहात असे समजून तुम्ही स्वामी मार्गात या आणि पुढच्या येणाऱ्या आश्चर्यकारक प्रवासासाठी सज्ज व्हा. मोठ्याने ओरडून, कारण तुम्ही जीवनाच्या प्रत्येक पैलूत आर्थिक, मानसिक आणि आध्यात्मिक, भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या मोठा विजय मिळवत आहात. येणारे दिवस तुमच्यासाठी फक्त स्वामी सेवा आणि स्वामी नामस्मरण याचेच अनुकरण करणारे असावे. नक्कीच तुमच्या जीवनात काहीतरी आश्चर्यकारक करण्यासाठी मी तयार आहे, कारण येणारा प्रकट दिन तुमच्या आयुष्याला कलाटणी देऊन जाणार आहे. आता विश्वास ठेवा की न ठेवा, परंतु मी तर तुमच्या सोबत आहे. पण तुम्ही मला अनुसरून तुमचे जीवन जर मला समर्पित केले तर तुमच्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय मीही शांत बसणार नाही. धन्यवाद. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात, कारण तुमचे स्वामींवरती प्रेम आहे आणि स्वामींची ही प्रबळ इच्छा होती की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. तुम्ही आणखीही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही स्वामींचे प्रिय भक्त बनाल. धन्यवाद.